दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्ष जो आहे, या आम आदमी पक्षाचा दारुण पराभव झाला आणि भारतीय जनता पक्षाला विजय जो आहे तो विजय प्राप्त झाला. आता दिल्लीच्या विधानसभेचा जो निवडणूक निकाल लागला, या निवडणूक निकालाची काही वैशिष्ट्ये आहेत. पहिलं वैशिष्ट्य आहे की दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जवळपास 27 वर्षानंतर यश प्राप्त झालं. वास्तविक गेल्या 3 लोकसभा निवडणुकीमध्ये दिल्लीमधल्या सर्वच्या सर्व जागा भारतीय जनता पक्ष जिंकत होता, पण विधानसभा निवडणुकीमध्ये यश त्यांना चाखता येत नव्हतं. हे यश त्यांना मिळालं. दुसरा महत्त्वाचा परिणाम असा झाला की गेल्या 11 वर्षापासून दिल्लीवर आम आदमी पक्षाची जी सत्ता होती, ती आम आदमी पक्षाची सत्ता जी आहे ती सत्ता संपलेली दिसून येते. याशिवाय तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या 3 ज्या निवडणुका आहेत, या गेल्या 3 निवडणुकींपासून काँग्रेस पक्षाला दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये आपलं खातं देखील उघडता आलं नाही. म्हणजे एकही जागा जी आहे ती एकही जागा काँग्रेस पक्षाला मिळाली नाही. आणि या निवडणूक निकालाचं चौथं वैशिष्ट्य आहे की आम आदमी पक्षाच्या सरकारमधले अनेक दिग्गज मंत्री पराभूत झाले. स्वतः माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल असतील, मनोज सिसोदिया असतील, सत्येंद्र जैन असतील, सौरभ भारद्वाज असतील, हे जे लोक आहेत हे लोक देखील पराभूत झालेले दिसून येतात. आता आपण दिल्ली विधानसभेचा जो निवडणुकीचा निकाल आहे त्या निकालावर एक नजर मारू. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे त्या निकालामध्ये 70 जागा दिल्ली विधानसभा निवडणुकीत होत्या. 70 पैकी भाजपला 48 मिळाल्या, आपला 22 मिळाल्या, काँग्रेस, JDU आणि MIM यांना एकही जागा मिळाली नाही. या आधीच्या ज्या निवडणुका झाल्या, 20च्या निवडणुकीमध्ये भाजपला फक्त 8 जागा होत्या, म्हणजे जवळपास 40 जागा वाढलेल्या आहेत. आम आदमी पक्षाच्या 62 जागा होत्या. 15च्या निवडणुकीमध्ये भाजपला फक्त 3 होत्या, आम आदमी पक्षाला 67 मिळाल्या होत्या. म्हणजे जवळपास आम आदमी पक्षाच्या 40 जागा ज्या आहेत त्या 40 जागा या कमी झालेल्या दिसून येतात. नुसत्या जागा कमी झालेल्या नाहीत तर मतदानाची टक्केवारी जी आहे ती टक्केवारी देखील कमी झालेली दिसते. कारण 2020च्या निवडणुकीमध्ये जवळपास 54% आसपास मते आपला मिळाली होती. या निवडणुकीमध्ये फक्त 44% आसपास मिळाली आहेत, म्हणजे जवळपास 10% मतं जी आहेत ती मतं कमी झालेली दिसून येतात. याचा फटका म्हणून 40 जागा कमी झाल्या. यामुळं भाजपला 9% मतांचा फायदा मिळालेला दिसतो, कारण 20मध्ये 38% मतदान भारतीय जनता पक्षाला मिळालं होतं आणि 25मध्ये जवळपास 47% टक्के मतदान जे आहे ते 47% मतदान हे भारतीय जनता पक्षाला मिळालेलं दिसतं. तर आम आदमी पक्षाची मताची टक्केवारी मोठ्या प्रमाणावर कमी झाल्यामुळे आपचा पराभव झाला. तर आम आदमी पक्षाचा पराभव का झाला? तर याबद्दल अनेक कारणं जी आहेत ती अनेक कारणं सांगितली जातात. पहिलं कारण सांगितलं जातं की नरेंद्र मोदी सरकारने अर्थसंकल्पामध्ये ज्या घोषणा केल्या आहेत या घोषणेचा फटका देखील आपला झाला. विशेषतः 12 लाखपर्यंतचं जे वार्षिक उत्पन्न आहे हे वार्षिक उत्पन्न करमुक्त असेल ही जी घोषणा आहे ही मध्यम वर्गांना खुश करणारी घोषणा होती. त्या घोषणेमुळेच दिल्लीमधला जो मध्यम वर्ग आहे त्या मध्यम वर्गाने भारतीय जनता पक्षाला मतं दिलेली दिसून येतात. याशिवाय दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने सातत्याने डबल इंजिन सरकारचा जो मुद्दा आहे तो लावून धरला. प्रचारामध्ये या मुद्द्याला प्रमुख स्थान दिलं. कारण दिल्लीचा विकास का थांबलेला आहे? कारण दिल्लीमध्ये भाजपचं सरकार नाही. यूपीचा, इतर राज्यांचा, गुजरातचा कसा विकास होतो? कारण त्या ठिकाणी डबल इंजिनचं सरकार आहे. केंद्रात पण भाजपचं आहे, राज्यात पण भाजपचं आहे. जर दिल्लीचा विकास करायचा असेल तर दिल्लीमध्ये डबल इंजिनचं सरकार आणलं पाहिजे. हा मुद्दा ते लोकांपर्यंत घेऊन गेलं आणि लोकांना देखील हा मुद्दा भावल्यामुळे काही लोकांनी या मुद्द्याच्या आधारे भारतीय जनता पक्षाला मतदान केलेलं दिसून येतं. याशिवाय गेल्या 11 वर्षापासून दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाची सत्ता होती, पण दिल्लीमध्ये ज्या प्रमाणात पायाभूत सुविधांचा विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं. म्हणून दिल्लीच्या मानाने, कारण दिल्ली हे भारताची राजधानी आहे, या राजधानीच्या ठिकाणी ज्या सुखसुविधा असायला पाहिजे त्या सुखसुविधा करण्यामध्ये अरविंद केजरीवाल सरकार कमी पडल्यामुळे मध्यम वर्गाची नाराजी वाढली आणि या मध्यम वर्गांनी मग भारतीय जनता पक्षाच्या पारड्यामध्ये आपली मतं टाकली. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाचा पराभवाचं सर्वात मोठं कारण असेल तर ते भ्रष्टाचाराचे आरोप. कारण आम आदमी पक्षाच्या अनेक नेत्यांवर अनेक भ्रष्टाचारांचे आरोप झालेले आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः मद्य धोरण घोटाळ्यामध्ये आपचे जे वरिष्ठ नेते होते, स्वतः माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल असतील, मनोज सिसोदिया असतील किंवा आम आदमी पक्षाचे वरिष्ठ नेत्यांवर आरोप होते. या आरोपामुळे त्यांना जेलमध्ये जावं लागलं. केजरीवाल जवळपास 5 महिने जेलमध्ये होते, मनोज सिसोदिया गेल्या 2 वर्षापासून जेलमध्ये होते. म्हणून आम आदमी पक्षाचे जवळपास बहुसंख्य वरिष्ठ नेत्यांवर भ्रष्टाचाराचा आरोप झाल्यामुळे या पक्षाची प्रतिमा जी आहे ती प्रतिमा मलिन झाल्याचा फटका देखील या पक्षाला बसलेला दिसून येतो. याशिवाय अरविंद केजरीवाल यांची जी प्रतिमा आहे या प्रतिमेचं देखील मोठ्या प्रमाणावर हनन झाल्यामुळे देखील पक्षाला फटका जो आहे तो फटका बसलेला होता. कारण अरविंद केजरीवाल ज्यावेळी राजकारणामध्ये आले त्यावेळी त्यांनी स्वच्छ प्रशासन, सुशासन, साधेपणा या गोष्टीला महत्त्व दिलं. पण प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांनी ही जी प्रतिमा आहे ही स्वतःहून मोडून काढली. कारण त्यांचं जे निवासस्थान आहे शीश महल, याचं आधुनिकीकरण करण्यासाठी जवळपास दिल्लीच्या तिजोरीमधून 45 कोटी खर्च केले आणि त्यांचं साधं जीवन आता राहिलं नव्हतं. इतर राजकीय नेत्यांप्रमाणे ते विलासी जीवन जगत होते आणि केजरीवालचा जो साध्या जीवनाचा जो दावा होता तो फ्लॉप ठरला आणि त्यांनी जी सरकारी तिजोरीमधून उधळपट्टी केली, स्वतःवर जो खर्च केला, ही जी गोष्ट आहे ही भारतीय जनता पक्षाने प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणावर वापरली. कारण शीश महलचं जे रिनोव्हेशनचा जो प्रश्न आहे तो प्रश्न निवडणुकीच्या प्रचारामध्ये भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणावर उचलून धरल्यामुळे देखील केजरीवाल यांच्या प्रतिमेला तडे गेले आणि केजरीवालची प्रतिमा मलिन झाल्याचा फटका आम आदमी पक्षाला मिळाला. तसंच भारतीय जनता पक्षाने या विधानसभा निवडणुकीमध्ये अत्यंत कौशल्यपूर्वक तिकीट वाटप केलं, अत्यंत सूक्ष्म नियोजन केलं. आपमधून आलेले, काँग्रेसमधून आलेले जे नेते होते ते चांगल्या चांगल्या नेत्यांना त्यांनी तिकीट दिलं. विशेषतः काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले तरविंदर सिंग मारवार आहेत यांना तिकीट दिलं, ते निवडून आले. किंवा आपमधून काही लोक आले त्यांना तिकीट दिले, तिकीट दिल्यामुळे ते निवडून आले. तसंच तिकीट वाटप करताना जातीय समीकरण, धार्मिक समीकरण लक्षात घेतलं. त्याशिवाय विशेषतः जे मुस्लिम बहुल भाग आहेत या मुस्लिम बहुल भागामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयोग त्यांनी यशस्वीपणे राबवला. याचं उत्तम उदाहरण घ्यायचं असेल तर मुस्लिम बहुल मुस्तफाबाद नावाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये भाजपचे मोहन सिंग बिष्ट जे आहेत यांचा विजय केवळ धार्मिक ध्रुवीकरणामध्ये झालेला दिसून येतो. त्याशिवाय बूथ लेवलचं नियोजन भारतीय जनता पक्षाने केलं आणि या नियोजनाला संघाच्या स्वयंसेवकांची साथ जी आहे ती साथ मिळाली. तसंच आपली पूर्ण ताकद, आपली पूर्ण संघटना भारतीय जनता पक्षाने उतरवली. स्वतः पंतप्रधान प्रचारात भाग घेतले, गृहमंत्र्यांनी भाग घेतले. याचा परिणाम असा आला की यावेळेस दिल्ली जिंकायचीच या उद्देशाने पूर्ण ताकद भाजपने लावली. तिकीट वाटप योग्य पद्धतीने केलं, निवडणूक जिंकण्याचं नियोजन योग्य पद्धतीने केलं, याचा देखील फायदा भारतीय जनता पक्षाला मिळालेला दिसून येतो. याशिवाय काँग्रेस आणि काँग्रेस आणि MIM यांनी उभे केलेल्या उमेदवारामुळे मोठ्या प्रमाणावर मतविभागणी झाली आणि मतविभागणीमुळे देखील आम आदमी पक्षाचे जवळपास 14 उमेदवार पराभूत झालेले दिसून येतात. विशेषतः मुस्लिम बहुल मुस्तफाबादमध्ये आपचा जो उमेदवार पराभूत झाला याचं मुख्य कारण काँग्रेस आणि MIMच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर मतं मिळाल्यामुळे मुस्लिम बहुल मतदारसंघ असून देखील या ठिकाणी भाजपचे उमेदवार विजयी झाले. तसंच दिल्लीमध्ये कमीत कमी 13 अशा जागा आहेत, या जागांवर काँग्रेसचे उमेदवार असल्यामुळे आपचे उमेदवार पराभूत झालेले दिसून येतात. स्वतः केजरीवाल असतील, मनोज सिसोदिया असतील, यांच्या मतदारसंघात काँग्रेसने उमेदवार उभे केले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर मतं घेतल्यामुळे देखील आपचे उमेदवार पराभूत झालेले दिसून येतात. याशिवाय आम आदमी पक्षाचा गेल्या 2-3 वर्षाचा जो कारभार आहे या कारभाराबद्दल लोकांची मोठ्या प्रमाणावर नाराजी जी आहे ती नाराजी होती आणि सरकारच्या विरोधात असलेली जी नाराजी आहे या नाराजीचा फायदा भारतीय जनता पक्षाने उचलला. म्हणून आपच्या सरकारच्या विरोधात जी नाराजी होती या नाराजीचा फटका देखील आम आदमी पक्षाला मिळालेला दिसतो. याशिवाय महिला आणि वयोवृद्ध जे नागरिक आहेत या नागरिकांना आपल्याकडे खेचण्यासाठी भारतीय जनता पक्षाने आर्थिक मदत जी आहे ती आर्थिक मदतीची घोषणा जी आहे ती घोषणा केली. जर भाजपचं सरकार आलं तर महिलांना 2500 रुपये दिले जातील, वयोवृद्ध नागरिकांच्या आरोग्यासाठी किंवा आरोग्य सुविधा दिल्या जातील किंवा त्यांना आर्थिक मदत दिली जाईल, असा प्रचाराचं सूत्र त्यांनी ठेवलं. याचा परिणाम असा झाला की महिला असतील, वयोवृद्ध नागरिक असतील यांची मतं देखील भारतीय जनता पक्षाला मिळाली. तसंच याशिवाय ही जी निवडणूक आहे ही निवडणूक भारतीय जनता पक्षाने हेतुपुरस्सर नरेंद्र मोदी विरुद्ध केजरीवाल अशी राहील, असा सामना रंगेल या दृष्टिकोनातून प्रचाराची व्यूहरचना आखली आणि मोदी विरुद्ध केजरीवाल या पद्धतीने, कारण भारतीय जनता पक्षाने निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार डिक्लेअर केला नाही तर नरेंद्र मोदींच्या नावाने निवडणूक लढवली आणि मोदी विरुद्ध केजरीवाल या सामन्यामध्ये नरेंद्र मोदींची प्रतिमा, त्यांचं कार्य केजरीवालापेक्षा श्रेष्ठ ठरलं आणि नरेंद्र मोदी विरुद्ध केजरीवाल असा प्रचार केल्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळाला. तसंच भारतीय जनता पक्षाने सातत्याने दिल्लीमध्ये विकासाच्या नावाखाली मतं मागितली, कारण केजरीवालच्या काळामध्ये दिल्लीचा विकास थांबला, दिल्लीच्या विकासाचे केजरीवाल विरोधी आहेत हे प्रचाराचं सूत्र ठेवलं आणि जो विकासाच्या नावाने त्यांनी जी मतं मागितली याचा देखील फायदा भारतीय जनता पक्ष जो आहे तो भारतीय जनता पक्षाला मिळालेला दिसतो. तर या पद्धतीने एकंदरीत दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने या विधानसभा निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करण्यासाठी वरील प्रकारचं सूत्र जे आहे ते सूत्र त्याने लक्षात घेतलं आणि या निवडणुकीमध्ये विजय मिळवला आणि आम आदमी पक्ष जो आहे त्याचा पराभव झाला. तर या पद्धतीने आम आदमी पक्षाचा दिल्ली विधानसभा निवडणुकीत का पराभव झाला याबद्दल आपण सविस्तर चर्चा जी आहे ती चर्चा केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.